नमस्कार, मी YOGIRAJ AHERKAR आणि आपलं सर्वांचं YOGIRAJ AHERKAR YouTube studiosमध्ये सगळ्यांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज PMPML विषयी आज महत्त्वाची बातमी अशी म्हणजे कात्रजमध्ये PMPML बस थांब्यांमध्ये बदल करण्यात आलेला आहे. कारण काय, तर कात्रज चौकात उड्डाणपुलाचे काम सुरू आहे. त्यामुळे कात्रज येथे असणाऱ्या PMPML बस स्थानकाचे तात्पुरत्या स्वरूपात बदल करण्यात येणार आहे. 2 डिसेंबरच्या रात्री 12 वाजतापासून हा बदल होणार असल्याने सर्व नागरिकांनी याची दक्षता घ्यावी आहे, असे PMPML प्रशासनाकडनं कळवण्यात आलेले आहे. काय कराल आपण, तर कात्रज रोड कोंढवा रस्ता बस स्थानकावरून सुटणाऱ्या बस क्रमांक 140 अ, 188, 209, 291, K16 व AP 2 या मार्गावरील सर्व बसेस राजेश सोसायटी चौकातून सुटणार आहेत. लक्षात ठेवायचे, कात्रज कोंढवा रस्त्यावरील बसेस या राजेश सोसायटी चौकातून सुटणार आहेत. तर कात्रज बायपास बस स्थानकावरून सुटणाऱ्या बस क्रमांक 43, 43 अ, 44, 45, 214, 228 या बसेस वंडर सिटी समोरील सेवा रस्त्यावरून सुटणार आहेत. तर कात्रज सर्पोद्यान बस स्थानकातून बस मार्ग क्रमांक 61, 292, 293, 296 व 296 अ या मार्गावरील सर्व बसेस गुजरवाडी बस स्थानकातून सुटतील. याची दक्षता सगळ्या नागरिकांनी, बस प्रवाशांनी घ्यायची आहे. त्याचबरोबर कात्रज पोलीस चौकी बस स्थानकावरील बस मार्ग क्रमांक 24, 24 अ व 235 या बसेस सर्पोद्यान येथून सुटणार आहेत. कात्रज रोड बस स्थानक येथून सुटणाऱ्या म्हणजे कात्रज रोड बस स्थानकातून सुटणाऱ्या बस मार्ग क्रमांक 2 अ, 11 क, 301, 301 अ व रातराणी बसेस कात्रज डेपो अंतर्गत संचलनात राहणार आहेत. त्याचबरोबर गुजरवाडी कात्रज बस स्थानकातून सुटणाऱ्या बसेस या कात्रज बस स्थानकावरून सुटणार आहेत. बस मार्ग क्रमांक 42, 90, 103, 103 अ, 298, 299 व 339 या मार्गाच्या सर्व बसेस कात्रज दूध डेअरीजवळ असणाऱ्या कचरा डेपोपासून संचालनात राहतील. तर बस मार्ग क्रमांक 294, 295 व 297 हे उड्डाणपुलाच्या कामामुळे तुर्तास बंद ठेवण्यात येणार आहेत, याची नागरिकांनी दक्षता घ्यावी. बस मार्ग 294, माफ करा, 294, 295 व 297 हे उड्डाणपुलाच्या कामामुळे तुर्तास बंद ठेवण्यात येणार आहेत. अशाच विविध प्रकारच्या PMPL आणि राज्य परिवहन महामंडळाच्या माहितीसाठी YOGIRAJ AHERKAR YouTube studio चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि सर्वप्रथम विनंती करतो की हा कौटुंबिक चॅनल आहे. माझ्या चॅनलवरती पर्यटनाविषयी, त्याचबरोबर कोकण दर्शन, महाबळेश्वर दर्शन, अष्टविनायक दर्शन, तुळजापूर, गाणगापूर, अक्कलकोट, पंढरपूर दर्शन विषयी संपूर्ण माहिती माझ्या गॅलरीमध्ये उपलब्ध आहे. याचा नक्कीच आस्वाद घ्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. पुन्हा भेटूयात अशाच वेगळ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.